नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यामधलं सरकार हे आपण बघतो की कशा पद्धतीने चालतं आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन तुकडे झाले, चाळीस आमदार आणि तेरा खासदार गेले. भारतीय जनता पक्षाने केंद्रापासून राज्यापर्यंत संपूर्ण ताकद लावली आणि जेवढे भ्रष्टाचारी नेते होते त्यांना आपल्या पक्षात घेतले किंवा आपल्यासोबत घेतले. मात्र अशातच uddhav thackeray हे कुठेही झुकले नाहीत आणि त्यांच्यासाठीच आता महत्त्वाची बातमी येते या जिल्ह्यातून. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, जिल्हा परभणी असं म्हणतात, जगात जर्मनी भारतात परभणी, आणि याच परभणीने धनुष्यबाण चिन्ह मिळवून देण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांना पहिला खासदार या जिल्ह्यातून दिला आणि त्याच खासदार या जिल्ह्यातील खासदार संजय जाधव म्हणजेच बंडू बॉस आज uddhav thackeray यांच्यासोबत कट्टरपणे उभे आहेत. एकनाथ शिंदे आणि बंडू जाधव एकाच वेळी राजकारणात आले. दोन हजार चार साली दोघेही सोबत आमदार झाले. मात्र आज एकनाथ शिंदे जरी राज्याचे मुख्यमंत्री झाले असले तरी त्यांनी जो अवलंबलेला मार्ग आहे तो चुकीचा आहे आणि परभणी जिल्हा हा गद्दारांना थारा देणार नाही. येत्या काळामध्ये पुन्हा एकदा ताकदीने uddhav thackeray यांच्यासोबतच उभे राहणार. आम्ही पराभव झालो किंवा जिंकून आलो तरी हरकत नाही, मात्र गद्दारीचा शिक्का आम्ही लावून घेणार नाही असं बंडू जाधव यांनी सांगितलेलं आहे.